Hello friends, Swad and Safar with Pooja या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगेचं सांबर बनवणार आहोत. आता मी इथे फोडणी टाकत आहे. डाळ कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे तुरीची डाळ आपण. त्यासाठी आता फोडणीसाठी तेलामध्ये तेल टाकायचं. तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि उभा चिरलेला कांदा आणि शेवग्याच्या शेंगा नीट करून सोलून टाकलेला आहे. त्याला चांगलं जरासं कलर आल्यानंतर टोमॅटो टाकणार आहोत. आता बारीक चिरलेले दोन टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो चांगले बारीक होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आणि इथे चिंच भिजत ठेवलेली होती मी. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता थोडंसं टाकायचं, परत नंतर लागलं तर अजून घालून घेऊ. हे इथे डाळ शिजवून घेतलेली आहे मी तुरीची. आता आपण तेलामध्ये लाल तिखट, थोडंसं rasam powder आणि हळद टाकून घेतलेली आहे. मगाशी जी ही चिंच भिजत घातली होती ना, ती चिंच मी ह्यात पिळून घेतलेली आहे, म्हणजे चिंचेचा कोळ घातलेला आहे थोडासा. आणि इथं डाळ वाटून घेतलेली आहे. आता हे थोडंसं चिंच त्यामध्ये मिक्स झाल्यावर आपण डाळ घालणार आहोत. ते आपण मगाशी जी डाळ शिजवून घेतली होती ना, तर ती आता ह्यामध्ये घातलेली आहे. आणि बघून बघून असं पाणी घालायचं आणि चांगलं उकळी येऊन द्यायची एक. हे आपलं हे आपलं असं सांबर उकळून छान झालेलं आहे.